किसान क्रेडिट कार्डसाठी ऑनलाईन ऑफलाईन अर्ज कसा करावा? पतमर्यादा तीन लाखावरून दोन लाख रुपये, शेतकऱ्यांचा कसा फायदा होणार? शेतकऱ्यांना आता कसं क्रेडिट कार्ड मिळणार? छाती बढवून चढवून माहिती सांगणाऱ्या अनेक बातम्या तुम्ही पाहिल्या असतील. अर्थमंत्र्यांनी किसान क्रेडिट कार्डची घोषणा केली, पतमर्यादा त्याची तीन लाखावरून पाच लाख रुपये करण्यात आली, कुठल्याही हमीशिवाय हे मिळणार आणि तुम्ही अर्ज केल्याच्या नंतर पंधरा दिवसात तुमचं घरी कार्ड येईल किंवा त्याच्यासाठी तुम्ही बँकेच्या कर्मचाऱ्याला संपर्क करायचा, त्याच्याकडे आवश्यक ती माहितीचा अर्ज भरून द्यायचा, तुमचे के वाय सी डॉक्युमेंट्स त्याच्याकडे द्यायचे आणि किसान क्रेडिट कार्ड तुमच्याला पाच लाख रुपये मर्यादेपर्यंत तुमच्या पंधरा दिवसाच्या आत घरी भेटेल. आणि शेवटचं एक वाक्य मात्र ते सगळ्यांनीच दुर्लक्षित केलेलं आहे की जर तुम्ही पात्र असाल तर, आणि आमच्या ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त शेतकरी हे त्याच्यासाठी अपात्रच आहेत, कारण आमच्या सिबिलचा आधीच डंका हा राष्ट्राबाहेर वाजलेला आहे. कर्जमाफीच्या घोषणा झाल्या आणि त्या आशेवर आम्ही कर्ज भरलं नाही, शेतकरी सिबिलच्या कक्षेत येणार नाही असं दोन हजार चार साली त्या काळच्या सरकारनं सांगितलं होतं. मात्र या सरकारनं दोन हजार चौदापासून ज्यावेळेसपासून हे सरकार आलं तर सगळी आमची सिबिलची आयशी तैशी नासधूस जी काही बट्ट्याबोळ करता येईल तेवढा सगळं करून टाकलेला आहे. एवढंच काय की आमच्या पोरांना सुद्धा एज्युकेशन लोनही या देशामध्ये आमच्या सिबिलमुळं मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. ही आता त्या अर्थमंत्र्याला कोणी जाऊन सांगावं हाही एक प्रश्न आहे. तर असो मित्रांनो, किसान क्रेडिट कार्डची जी काही घोषणा झाली तर काही वर्तमानपत्रांनी याच्या बातम्या बढवून चढून रंगून सांगितल्या की शेतकऱ्यांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प आहे, विकासाला गती देणारा आहे, अमकं करणारा आहे, टमकं करणारा आहे. हे असं काहीही नाही. उगाच या भ्रमात पडू नका, याच्या नादाला लागू नका. तुमच्या पीक कर्जाशी संबंधितच हे किसान क्रेडिट कार्ड मिळणार आहे. याची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासून झाली होती. जवळपास सव्वीस वर्षाच्या आधी हे किसान क्रेडिट कार्ड सुरू झालं होतं. आत्तापर्यंत या किसान क्रेडिट कार्डमधून किती लोक शेतकऱ्यांचं भलं झालं, किती लोकांचं भलं झालं हे तुम्ही फक्त स्वतःच्या मनाला विचारून पहा. अशा फालतू फुलट्या योजनाच्या नात्याला लागू नका. दोन हजार सोळामध्ये याच दाढीवाल्या बाबांना घोषणा केली होती की आता कोणीही बेरोजगार या देशामध्ये राहणार नाही, तुमच्यासाठी मुद्रा लोन लोन योजनेची घोषणा केली होती. त्याच्यामध्ये वर्गीकरण केलं, शिशु, तरुण, किशोर असं त्या योजनांचे नामकरण केलं. पन्नास हजारापर्यंत फक्त बँकेत अर्ज द्या, लगेच तुम्हाला कर्ज भेटेल. तुम्ही पानटपरी टाका, किराणा दुकान टाका, काही टाका. त्याच्यानंतर पुन्हा दोन लाखापर्यंत, त्याच्यानंतर दहा लाखापर्यंत कर्ज मिळेल. मात्र किती जणांना मिळालं याचा तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन शकून पहा किंवा एखाद्या ज्योतिषाला विचारून पहा की सरकारची आकडेवारी सोडून द्या, परंतु प्रत्यक्षात तुम्हाला कर्ज हे मिळतं का? पीक कर्जासाठी तुमचा पंधरा लाख रुपये एकराचा सातबारा गहाण ठेवून वीस हजाराच्या वर तुम्हाला बँक कर्ज देत नाही आणि त्याच्यासाठी सतराशे साठ चकरा मारायला लावते. त्यातल्या त्यात जर स्टेट बँकेसारख्या राष्ट्रीयकृत बँका असतील तर तुमच्या मस्तकी विमा, जनरल इन्शुरन्स किंवा हेल्थ इन्शुरन्स मारल्याशिवाय तुमच्या खात्याला ते कर्जच जमा करत नाही. आधीच तुमच्या डेबिट क्रेडिट व्हाउचरवर सह्या घेतल्या जातात. हे सगळं केलं जातं आणि बाकी तुमच्या सामान्य लोकांची या लोकांना काहीही गरज नाही. तर या सरकारच्या अर्थसंकल्पाकडे, घोषणांकडे जास्त लक्ष देऊ नका. सरकारला म्हणा फक्त आमच्या कष्टाला बरकत द्या, आमच्या घामाला दाम द्या, बाकी काहीही नको. तुर्तास धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.